बड़ा दिन है सर, काफी इम्पोर्टेंट डे है, जिम्मेदारी निभाने का डे है, क्या कहना चाहेंगे?
सबसे बढ़िया बात है, इंतजाम बहुत अच्छा किया हुआ है, बहुत अच्छा इंतजाम किया हुआ है।
अरे मेरे को क्यों ढकल रहे पीछे वाला?
मैं देख रहा था कि सीनियर सिटीजन के लिए बहुत अच्छा इंतजाम किया हुआ है, बहुत सफाई रखी हुई है। एंड बस आज यही है कि सब लोग आए, वोट करें, that is the most important thing.
आप सुबह सबसे पहले पहुंचे हैं, आपसे पहले भी लोग पहुंचे थे। अर्ली आकर अपनी अपनी जिम्मेदारी निभाना कितना इम्पोर्टेंट है सर आज के लिए?
बहुत बढ़िया है भैया, आप भी तो आ गए थे, आप तो मुझसे पहले।
नाही, मी इतक्या पहाटे पहिल्यांदा आले आणि पुण्यात जरा थंडी जाणवायला लागली. तुम्ही सगळे सुद्धा स्वेटर आणि जॅकेट, कोट्स वगैरे घेऊन. आता एकतर इतक्या पहाटे येण्याची माझी पहिलीच वेळ आहे, पण मला बघून आश्चर्य आणि सुखद धक्का बसलेला आहे की इतक्या पहाटे पहाटे सुद्धा नागरिक उठून आलेले आहेत. ज्येष्ठ नागरिक असतील आणि काही तरुण पिढीची पण लोक मला दिसत आहेत. तर हे चांगलं चांगलं चिन्ह आहे की पहाटे पहाटे उठून लोक मतदानासाठी येतात. खरं तर मला असं वाटलं होतं की आपण पहाटे आलो की आपल्याला गर्दी मिळणार नाही, पटकन आपण काम करून आपलं मतदान देऊन पुढे जाऊ शकू. पण मोठ्या संख्येने अगदी या दिवसाची सुरुवात अतिशय सकारात्मक होताना दिसते. त्यामुळे आशा आहे की दिवसभर ही जी गर्दी आहे ही ती वाढत जावी आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रत्येकाने वेळ काढून, वेळात वेळ काढून येऊन इथे आपलं
सोनाली, तुम्ही नेहमी म्हणताय की मतदान करणार असेल त्यांनाच हक्क आहे प्रश्न विचारण्याचा.
हो.
काय नेमकं आव्हान करायला
नाही, नेहमीसारखंच आहे की आपण सरकारला जाब तेव्हाच विचारू शकतो जेव्हा आपण सरकारप्रती आपलं कर्तव्य बजावतो. त्यामुळे प्रत्येकाने या आणि मतदान नक्की करा, विचार करून मतदान करा. मला माहिती आहे की यंदा अत्यंत अवघड अशी निवड आहे, परिस्थिती थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे, पण त्यातही चर्चा करा घरच्यांशी, सुजाण नागरिकांशी आणि विचारपूर्वक येऊन आपलं मतदान नक्की करा.
सोनाली, काय सांगाल, काय अपेक्षेने यावेळेस मतदान केलंय खरं तर?
गोंधळ प्रत्येकाच्या मनात आहे, त्यामुळे जरा सगळेच संभ्रमित आहेत काय परिस्थिती होणार आहे. पण पक्ष कोणताही असो, विचारधारा कोणतीही असो, आपल्या विकास कामासाठी, आपल्या नागरिकांसाठी जे प्रामाणिकपणे काम करतायत त्यांनी इथून पुढे येऊन सत्ता हातात घ्यावी आणि शक्यतो आमच्या अपेक्षांवरती पुरे उतरा.
पण दर 5 वर्षांनी बजावूया. आणि या 5 वर्षांनी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी खास फलटणवरनं शूटिंग सोडून इथे आलोय, हे मतदान केलंय आणि आता मी परत शूटिंगला फलटणला चाललोय. त्यामुळे माझ्या मताची किंमत मला आहे, तुम्हाला आहे की नाही ते तुम्ही ठरवायचं.
बरं, मागच्या 5 वर्षातलं राजकारण बघितलं, तुम्हाला कसं वाटतंय, पुढचा काळ कसा असेल? तर काय अपेक्षा ठेवताय?
हे त्याचं उत्तर आहे, हे त्याचं उत्तर आहे.
तर काय अपेक्षा ठेवताय?
माझी सगळ्या मतदारांना विनंती आहे की त्याचा जर राग आला आहे तुम्हाला, त्या व्यवस्थेचा, ज्या लोकांनी तो सगळा खेळ आरंभलेला आहे त्याचा जर राग आला असेल ना, तर त्याचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे ही शाई. याच्यातनं तुम्ही ती गोष्ट बदलू शकता. असे एक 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 तुम्ही जेव्हा सगळे एकत्र याल आणि मतदान कराल आणि मग त्या मतदानानंतर जो रिझल्ट येईल ना, तो रिझल्ट सगळ्यांना चक्रावणारा असला पाहिजे, कारण ही ताकद तुमची आहे, ते ठरवत नाहीत.